तर नमस्कार मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मागील बऱ्याचशा दिवसापासून आपण पाहतोय की राज्यामध्ये थंडीची लाट आणि खवल्या खवल्याचं जे आभाळ येते याने बरेचसे शेतकरी घाबरतायत. आणि मागच्या कालच्या रात्री जे वातावरण झालं होतं, बुलढाणा असेल, सिल्लोड असेल किंवा जळगाव परिसर असेल किंवा धुळे परिसर, इथे हलक्या सरी देखील उतरल्या होत्या. पण याच्या व्यतिरिक्त मोठा पाऊस आपण मागच्या काही दिवसापासून सांगत देखील नाहीये. आणि ढगाळ वातावरणात सुद्धा आता बदल आजपासून झालेला दिसलाय. बऱ्याच ठिकाणी वातावरण पूर्णपणे क्लिअर दिसतंय आणि असंच वातावरण आणखीन 4 ते 5 दिवस संपूर्ण ठिकाणी राहणार आहे. थोडंफार सांगली जिल्हा असेल, चाकूर परिसर असेल किंवा इकडे यवतमाळ, नागपूर वगैरे असेल तर किरकोळ ढगाळ वातावरण होऊ शकतं. या व्यतिरिक्त मोठं वातावरण याच्यामध्ये नाही. आणि बऱ्याचशा ठिकाणाहून मला अजूनही फोन येतात की शेतकरी मित्रांचे की आता तूर काढायची किंवा त्याची गरज आहे, तर पुढच्या कालखंडामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जानेवारीमध्ये असा अवकाळी काही पाऊस आहे का? मी स्पष्ट सांगतो, जानेवारीमध्ये सुद्धा असे ढगाळ वातावरणाचे बदल घडतील. मात्र WD सारखा जो मागच्या महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवटी जो प्रकार झाला होता तसा प्रकार मात्र जानेवारी महिन्याच्या 20 तारखेपर्यंत तरी सध्या तरी दिसत नाही किंवा होणार नाही. आणि तूर काढता वेळेस तुम्हाला जवळपास 7 तारखेपर्यंत किंवा 8 जानेवारीपर्यंत तरी अडथळा बिलकुल नाही. मात्र 5-6 जानेवारीच्या नंतर किंवा संक्रांतीच्या अगोदर एकदा वातावरण बिघडणार आहे. त्याची सुरुवात पूर्व मराठवाड्यापासून सांगायचं म्हणलं तर चाकूर, लातूर, उदगीर परिसर, नांदेड परिसर या भागातून ढगाळ वातावरण किंवा खवल्याचा आभाळ येण्याची शक्यता दाट आहे. पावसाचे देखील चान्सेस तेलंगणा, तमिळनाडू या भागात असल्यामुळे थोडीफार लेअर किंवा हलक्या सरी आपल्या भागापर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे 6-7 तारखेच्या अगोदर तूर जे काढायला असेल ते काढू शकता. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला हा पावसाचा जो अंदाज मी वर्तवतो आहे हा पाऊस ठाम नाहीये, 100% येईल याची खात्री देखील नाहीये. कारण की तसंही सिस्टम अजूनही पॅसिफिक महासागरातून जे ट्रेंड विंड असतात त्याचं सिस्टम अजूनही बनत नाही. हाय प्रेशर बनले आहेत समुद्रामध्ये, दोन्ही समुद्रात बनतात. 2-3 हाय प्रेशर बनल्याच्या नंतर कुठेतरी एक लो प्रेशर बनतंय आणि लो प्रेशर बनल्यामुळे तो कुठेतरी एखाद्या राज्याकडे वाटचाल करतोय. आणि मित्रांनो, अल्निनोचं पर्व असल्यामुळं, अल्निनोचं साल असल्यामुळं अशा सिस्टम प्रत्येक 15 दिवसाला आणि 8 दिवसाला बनत जाईल. त्यामुळे मोठा काही पावसाची शक्यता महाराष्ट्रावरती सध्या तरी पुढच्या महिन्यात सुद्धा दिसत नाही. पण राज्याच्या घटनेवर पुढच्या 2 महिन्याच्या कालावधीत पाहिलं तर पुन्हा एकदा ज्वारीच्या मुळावरती एक संकट येण्याचे चान्सेस आहेत. त्याची देखील पूर्वकल्पना आपण तुम्हाला लवकरच देण्यात येईल. पण सध्या तरी तूर्तास तुम्हाला 10 जानेवारीपर्यंत मालाला धक्का लागणार नाही अशी कंडिशन सध्या तरी दिसत नाही. हरभरा वगैरे पिकांना तुम्ही पाणी देऊ शकता. या व्यतिरिक्त मोठं सिस्टम काहीच बनलेलं नाही.